हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? आयब सरफ मस्त आणि मजेत असाल. आज चाललेली आहे मी हॉस्टेलला, कॉलेजला चालले आज. सकाळ सकाळ एवढी थंडी वाजते ना, खतरनाक.
आणि ब्लॉग घेता घेताच तेवढ्यात बस आली आणि बसमध्ये बसले. बाप्पू गाडी लावायला गेले होते, बाप्पू पण पळतच आले. आणि मग आम्हाला बसमधनं शेवगावला जायचं होतं, फैजपूर गाडी होती. आणि मग आम्ही शेवगाववरनं नेवासाला जाणार होतो, नेवासावरनं पाचेगावला आणि पाचेगाव फाट्यावरनं सर आम्हाला गाडी घ्यायला पाठवणार होते आणि मग आम्ही जाणार होतो. आणि पप्पासुद्धा आले होते. पप्पा नगरला थांबले होते आत्यापाशी. पप्पा 4 वाजताच पोहोचले होते तिथं. आणि मग मी त्यांना 7 वाजता फोन केला की उठा या म्हणून, आणि मग ते निघले होते लवकरच.
आणि गाईज, माझ्यासोबतच असं का घडतं दरवेळेस?
हा हा
बसने चाललं की गाडी बंद पडते, गाडी पंक्चर होते. दरवेळेसचे नाटकं आहे ते. आता बाप्पू येत माझ्यासोबत. दरवेळेसचे आता हे चौथ्यांदा पाचव्यांदा झाले माझ्यासोबत. मी कुठं पण चालले का गाडी बंद पडते, नाही तर पंक्चर होते. तर आता बंद नाही तर पंक्चर झालेली आहे. कमीत कमी अजून अर्धा तास लावतील तिथं. आणि आता आम्ही शिरूर कासारमध्ये येऊ.
मध्ये जर अशी लोक मागं टायर आहे ना, पहिले बरोबर ह्याच्यातून नेला असतं.
शिरूर कासार हे बघा.
पाथर्डीपर्यंत नेलं तिथं मग हा तिथं शिटायची नाहीत नाही एवढे.
आता कधी चालू होते काय माहिती.
पण येळंबपासून मग गाडी फुल भरती.
आणि खूपच थंडी वाजते डेंजर. मी गाडीवर येताना का पाय असे खाली सोडले होते आणि अशी बर्फात असल्यावानीच वाटत होतं मला.
हॅलो.
बर्फात एकदम थंडी कडक झाली माझ्या पाया थंडीने.
हा, टाइम लागणार अजून, गाडी पंक्चर काढलं. हा.
डेंजर थंडी वाजते. मम्मी मला म्हणजे तुला लईच हौस होते गावाकडे ॲडमिशन घ्यायची.
बरोबर, कुठे आहेस? जा इकडे मंदा जमला हॉस्पिटल.
तास होऊन गेला गाईज आणि अजून पण पंक्चर नाही निघालेलं आहे. आता दुसरीकडे आणलेली, स्टँडमध्ये नाही आहे गाडी. हे बघा. सकाळ सकाळचा व्ह्यू बघा गाईज. माझ्या बोटाला जिबाळी लागलेली आहे आणि खूपच आग चाललेली आहे.
आणि आता मी गाडी चेंज केलेली आहे, शेवगावमधनं नेवासाला चाललेलो आहे. आणि पाथर्डीपासून मला खूपच मळमळ वगैरे व्हायला लागलं, कारण की मी सकाळ धरणं काय खाल्लं पण नव्हतं, पाणी पण नव्हतं पिले, त्याच्यामुळे मला खूप उलट्या वगैरे झाल्या. आणि बाप्पाने मध्येच हे आणलं होतं, कोल्ड्रिंक आणलं होतं आणि शेंगदाणे घेतलेले, त्याच्यामुळे मग मला खूपच जास्त मळमळ व्हायला लागलं, उलट्या वगैरे झाल्या. आणि आता जरा बरं वाटतंय. पप्पाचा फोन आला तर पप्पाला म्हटलं बकेट वगैरे घेऊन ठेवा.
आणि आम्हाला सरांनी गाडी पाठवली होती घेण्यासाठी, कारण पसारा वगैरे होता तर.
मागल्या शेवट टाइम झाला.
आणि मी अहिल्यानगर जिल्हा पाचेगावमध्ये आहे कॉलेजला. आणि हा आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye bye. आणि आम्ही नेवासेमध्ये आल्यावर दोन मिसळ वगैरे घेतल्या. आत्याने पण चपाती दिली ते आम्ही पण चपात्या भाकरी वगैरे आणल्या होत्या, मटकीची भाजी वगैरे. आणि तिथे जेवलो वगैरे, कानातले वगैरे कुडका वगैरे काढले, पप्पा पैसे दिले ते. परत पप्पाने बकेट वगैरे घेऊन ठेवली होती. आणि संध्याकाळी आल्यावर डायरेक्ट. आणि आधी आम्ही कॉलेजला गेलो, कॉलेजवरनं हॉस्टेलला आले, बॅगा वगैरे ठेवल्या आणि परत कॉलेजला गेले. आणि मग कॉलेजला आल्यावर थोडंसं बसले वगैरे तिथंच, कारण की हॉस्टेलला मुली वगैरे नव्हत्या. आणि मग सर बाप्पाशी बोलले वगैरे आणि मग ते गेले. आणि कानातले काढले तर मी कशी वाटते बघा. आणि हॉस्टेलला संध्याकाळ जेवणात असं काय होतं, बटाट्याची भाजी, कोबीची भाजी, मिक्स मसाले भात आणि चपात्या. आणि मी अहिल्यानगरमध्ये पाचेगावमध्ये आहे. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye.